अकोल्यात मनसे कार्यकर्ता जय मालोकर याचं मृत्यू प्रकरण संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे, कारण 30 जुलै रोजी मनसे कार्यकर्त्यांनी, ज्यामध्ये जय मालोकर सुद्धा होता, त्यांनी सर्किट हाऊसमध्ये अमोल मिटकरी यांनी राज ठाकरेवर जे वक्तव्य केलं होतं त्या वक्तव्यानंतर मनसे कार्यकर्त्यांनी त्यांच्यावर हल्ला चढवण्याचा प्रयत्न केला. पण मनसे कार्यकर्त्यांसमोर अमोल मिटकरीने आला, पण अमोल मिटकरींची गाडी जी आहे ते सर्किट हाऊसमध्ये त्यांनी तोडफोड केली. या प्रकरणात गुन्हा सुद्धा दाखल झाला होता आणि या प्रकरणात पोलीस जेव्हा या संपूर्ण मनसे कार्यकर्त्यांच्या शोधात होते त्यावेळेस एक मोठी धक्कादायक बातमी समोर आलेली आहे की या तोडफोड प्रकरणामध्ये मनसे कार्यकर्ता जो आहे तो जय मालोकर याचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला असा प्राथमिक जी माहिती आहे ते समोर आल्यानंतर या प्रकरणात वेगळंच वळण मिळालं. पण या प्रकरणात आणखी आता एक नवीन ट्विस्ट समोर आलेला आहे, तो म्हणजे जय मालोकरचा मृत्यू जो आहे तो हृदयविकारांना नसून त्याला बऱ्याच शरीरात त्याच्या इंजुरीज होत्या. जसं पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये आपण जर पाहिलं तर त्या पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये म्हटलेलं आहे की या मारहाणीत त्याच्या पाठीवर आणि छातीवर जबर मारहाण झालेली आहे, मानेवर डोक्यावर सुद्धा मारहाण झालेली आहे. त्यामुळे छातीच्या मागच्या साईडच्या बरगड्या आहेत त्या 3 ते 4 बरगड्या या ठिकाणी फ्रॅक्चर झालेल्या होत्या. तसंच डोक्यावर जबर मारहाण असल्यामुळे रक्त जे आहे ते गोठलं होतं डोक्यामध्ये. असे अनेक प्रकार या पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये आल्यानंतर आता या प्रकरणात वेगळं वळण होते का हे संपूर्ण पाहण्याचं हे आहे. कारण यामध्ये सर्वात महत्वाची गोष्ट आहे की जय मालोकरचा मृत्यू झाल्यानंतर जे आहे मनसेचे जे युवा नेते आहेत अमित ठाकरे हे सुद्धा त्यांच्या घरी जाऊन त्यांना सांत्वनापर भेट दिली. त्यानंतर राज ठाकरे जेव्हा संपूर्ण विदर्भाच्या विधानसभेच्या दौऱ्यावर होते त्यावेळेस राज ठाकरे सुद्धा या त्यांच्या घरी जाऊन त्यांचं सांत्वन केलं. पण महत्वाची गोष्ट आहे की आता या प्रकरणामध्ये जय मालोकरचा जो भाऊ आहे तो या ठिकाणी त्यांनी संपूर्ण पोस्टमॉर्टम अहवाल जेव्हा आम्हाला दाखवला त्यामध्ये याच्यात धक्कादायक प्रकार समोर असे आलेले होते की या मृत्यू प्रकरणात जे आहे ते हृदयविकारांना नसून त्याला मारहाण झालेली आहे. पण ह्या मारहाण करणारा नेमका कोण आहे, ते कोणावर संशय आहे हे सध्याच्या घडीला ते सांगू शकले नसले तरी त्यांचं एवढंच म्हणणं आहे की या प्रकरणामध्ये आता पोलिसांनी जी आहे ती सखोल चौकशी करावी, सीबीआयची सुद्धा त्यांनी मागणी केलेली आहे आणि आमच्या परिवाराला या कोणाच्याकडून तरी सुद्धा आम्हाला धोका आहे, त्यामुळे आम्हाला पोलीस संरक्षण द्यावं. हे संपूर्ण प्रकरण आता जे आहे हे संपूर्ण महाराष्ट्रभर गाजणार आहे, कारण की या प्रकरणात आता ज्या प्रकारे जय मालोकरचा मृत्यू जो आहे तो हृदयविकारानं प्राथमिक माहिती होती की हृदयविकारानं झाला, पण आता पोस्टमॉर्टम रिपोर्ट जो आहे तो वेगळाच सांगतोय. नेमकं पोलिसांना आता या प्रकरणात वेगळं तपास करावा लागेल, वेगळा गुन्हा सुद्धा दाखल करावा लागेल. पण आता या प्रकरणानंतर मनसे कार्यकर्त्यांमध्ये किंवा त्यांच्या जय मालोकरांच्या परिवारामध्ये एक भीतीचं वातावरण आहे. नेमकं या प्रकरणात आता पोलीस काय नवीन त्या गुन्ह्यामध्ये नोंद करते हे पाहावं लागेल. धनंजय साबळे, Mumbai Tak, Akola.